नमस्कार माझ्या बहिणींना, भावांना माझा नमस्कार. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा. आणि हो, ऊन खूप तापत आहे, उन्हात बाहेर पडू नका, काळजी घ्या. खूप लोकांच्या तब्येती खराब होत आहे उन्हानं. तुम्ही लोक माझे व्हिडिओ बघता आणि माझ्या व्हिडिओला कमेंट्स करता, लाईक करता, मला खूप छान वाटते. आणि जे जे लोक आपल्या चॅनलवर नवीन आहे ना, त्यांनी त्यांनी खरंच सबस्क्राईब करून टाका. तुम्ही सबस्क्राईब नाही करत बा, तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईबच नाही करत, काय माहिती काहून. तर सबस्क्राईब करा ना तेवढं. अश्विनीताई, अश्विनीताई गहुडे, तुमचे मी खूप आभार मानते की तुम्ही माझे व्हिडिओ बघता, लाईक करता, मला रोज रोज कमेंट्स करता. माझ्या खूप बहिणी अशा आहेत की मला रोज कमेंट्स करतात, मला खूप छान वाटते. त्यापैकी अश्विनीताई गहुडे आहे, संगीताताई ठाकूर आहे, संगीताताई गोसावी आहे, ज्योतिताई वालदे आहे, गायत्रीताई कावरे, चित्राताई जवरकर. खूप बहिणी आहे अजून अशा की ज्या माझे व्हिडिओ रोज पाहतात आणि मला रोज कमेंट्स करतात. तर चला मग, कुठे जाऊ नका आणि समोर व्हिडिओ बघा.
किती बोलली पाय ना मले, किती बोलली ते श्वेता. अब पिंके, तुझ्या सायकलसाठी एवढा तमाशा केला तिनं. हा म्हणते ती फूस लावली म्हणते आणि लगेच सायकल मागली. आई रडू नको ना, आई रडू नको ना, मला नाही पाहिजे सायकल. देऊन दे सायकल वापस त्या काकूले, त्या गार्गीले देऊन दे, आपल्याला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे. मागली होती का सायकल? मग कायला आणली काकानं? काकानं आणली म्हणून नाही घेतली. मला नाही पाहिजे ना आई, जाऊ दे आई, मी वापस देऊन देतो त्याला सायकल, तू रडू नको फक्त. हो ना माय, जाऊ दे, काही पाहिजे नाही. ते मामाने दिले आहेत पैसे, त्याची घेऊन घेऊ आपण तुला सायकल. आता काय म्हणू बापा या पिंकी देखत, म्हणता येत नाही पोरी देखत. माया पोरगी सायकलच्या बापाने ऐकली ना बापा दारू पायी. आता काय लेकरा देखत असं म्हणा. खरंच या माणसानं लय मागं आणलं म्हणून एवढं हलकट बोलतात मले लोक. कशी बोलली बेवड्या गिवड्या, हा किती हिंमत तिची. हे मान पान ठेवला का तिनं? का जेठ आहे का जेठानी आहे? काहीच इज्जत नाही, काहीच इज्जत नाही आम्हाला. हा आता आम्ही गरीब हा म्हणून एवढे हलकट बोलतात. मावर जयते, मा पगारावर जयते. आता आल्यापासून एक काम नाही करून राहिली, सारं तिच्या पुढे पुढे करतो मी, आयता चहा तिला देतो मी. अजून काय करू मी तिचं? तरी पार तर हलकटच बोलते. कसं वागा काही समजत नाही बापा मला तर.
वहिनी, बापा बापा, काय झालं? एवढ्या कोण रडून राहिले तुम्ही?
आ आशाबाई, इंदुबाई, तुम्ही अचानक कशा का आला बाबा?
अचानक बिचानक नाही आली मी, मला फोन आला होता दादाचा, ये म्हणे अर्जंट, इकडे लय भांडणं चालू झाले म्हणे. कशाची भांडणं झाली तुमची एवढी?
काय बापा, काय सांगू तुम्हाला? हे श्वेता, हे श्वेतानं पहा आता एवढं एवढं माजून लावलं करणं 2 दिवसापासून. या सागर भाऊनं पिंकीला सायकल आणली. तिचा पहिला नंबर आला ना श्वेताबाई. काय माय बाई, मा तोंडात श्वेताच येते माय बाई. आशाबाई, तिचा पहिला नंबर आला ना परीक्षेत, मग ते काकाने तिला सायकल आणली. काय गिफ्ट का काय देतो म्हणत माय बाई. आणि तर माय बाई एवढी बोलली मले आशाबाई, काय सांगू तुम्हाला. की तुम्हाला अर्ज येतो लगे काय माय लगे ना आमचं वावर आहे लगे, वावर तुम्ही खाता आणि हिस्सा पाहिजे. माय कुकडल्या कुकडे भांडण गेलं बाई आशाबाई ते. हा, इतकी अटकूनच नाही राहिली. ते सागर भाऊन तिला दोन तीन झापडाही मारल्या, पण ते काही ऐकूनच नाही राहिली. सांगा आता, माई काही चुकी नाही बरं आशाबाई, काही चुकी नाही माई. आता तुम्ही पाहता का नाही, जेव्हा पाहिलं तर हलकटच बोलते बिचारा. सांगा मग माई बी जीवावर आली. मी म्हटलं काही कर बाई, कशी करते वावर तू घेऊन घे बाई, काहीच सांगू नको.
अहो माय, झाकण ठेवून त्या भाकरीवर, कडक पडू राहिल्या त्या भाकरी. पिंके, एखादा कपडा गिपडा टाक बाई त्या भाकरीवर. अन तू बबिता, तू मुकी बस बरं, मुकी बस, तू लढू नको, पुसते आसू. रडू नका वहिनी, रडून काय होणार आहे? आता आली ना मी, पाहतो ना तिची सोय पाहतो ना काय आहे तर. लईच हिडगावली.
नाही नाही मायबाई, आशाबाई, काही म्हणू देऊ नका मायबाई तिले. अजून म्हणीन ती इनच भडकवलं, इनच भडकवलं, मावरच आरोप करते ते.
अशी कशी म्हणीन? आम्हाला दिसत नाही काय? आम्हाला दिसत नाही काय? आम्हाला दोन्ही भावजाई सारख्याच आहेत. आम्ही हुकूनच बोलत नाही, बरोबर न्याय करतो आम्ही. तू लढू नको. वहिनी, त्या आसू गिसू पुसा. ते पा बरं कसं झाला चेहरा तुमचा. आणि काही खाल्लं होतं की नाही पिंकी? आईन काही खाल्लं होतं की नाही बेटा सकाळपासून? पाणी घेऊन दे आईले, दे आईले ग्लास भरून पाणी दे. तोंडाला पाणी गिनी मारा वहिनी, थोडंसं पाणी प्या आणि या बाहेर. बाहेर आहो मी बोलतो ना मी सागरसोबत, काय त्या बायकोचं म्हणणं तर वावर पाहिजे ना तिले, घे ना म्हणा वावरच घे तू.
इंदुबाई, इंदुबाई, आशाबाई संग जा तुम्ही. ते कमी जास्त बोलतीन काही, अजून त्याचाही अपमान करीन ते बाई. काही सुतावर नाही, त्या बाई डोक्यात फरक पडला काय मी कुठे बोलू राहिली राहते बाई.
आशे, जाऊ दे, काही बोलू नको शिल्लक. आपण बोलू त्या सागर संग बरोबर, त्या काही नादी नको लागू त्या श्वेताच्या. फालतू अगाऊ बाई आहे ते, काही फालतू अजून अपमान गिपमान करीन ते. तू चुप बस इंदुबाई, तू याला डोक्यावर घेतलं, थांब तू आता, बिलकुल बोलू नको तू. मला पाहू दे पहिले, पाहू दे मला किती अगाऊ आहे तर. पाहू दे मला, अगाऊ चालतात ना मला. अरे पाहू दे, बोलू दे मला तिच्या संग. तिले वावर पाहिजे ना, तिले वावर देतो ना मी, तिले वावर देतो मी. तू पाय तर खरी आता गंमत पाय तू फक्त ना. एकदम तुम्ही दोघी तोंडाला कुलप लावा आता, तिले बरोबर सारखी करतो मी.
आशाबाई, आशाबाई, जाऊ नका ना. इंदुबाई, जा ना, आशाबाईच्या मागं मागं जा ना. अजून काही कमी जास्त बोलतील ना त्या, अजून ते भाऊ त्या सागर भाऊ त्या श्वेताला मारतील. जा बरं इंदुबाई, जा बरं तुम्ही.
तू मुकी बस, त्या आसू गिसू पुस पाय, तोंड पाय कसं झालं ते. काही नाही, मग मारू दे, मारीन तर. तसंच पाहिजे तिले बी. त्या आशीले बसर जाते ते. आपल्याला गोल गोल घुमवते ते, पाहिलं नाही का? आता आम्ही दोघी बहीण चालत गेलो तर कसं गेलं तिनं त्या संग? जाऊ दे, त्या आशी बरोबर करते ती. त्या आशीच बरोबर आहे. आपण त्या आशीले म्हणतो, पण त्या आशी बरोबर आहे.
हा पाय सागर, त्याच बायकोची चुकी आहे काय? त्याच बायकोची 100% चुकी आहे. पाहिलं नाही काय, जेव्हा पाहिलं तेव्हा तिला घालून पाडून घालून पाडून सगळ्याला बोलत राहते. आता काहीच काम नव्हतं ना, हां, काहीच काम नव्हतं बोलायचं. पाहिलं नाही का आता? आता पहिले आम्ही दोघी बहिणी होतो तर किती कशी वागते आणि आता काहीच नाही. नुसतं सायकल आणली म्हणते, सायकल तमाशा केला तिनं. म्हणजे काय काय कोणाला काही करू देत नाही का ती?
हो ना बाई, मला सगळं समजते, पण मी काही करू शकत नाही ना. तिचा स्वभावच तसा आहे. आता मी काय करू? मी स्वतः कटाळलो बाई तिले. काय सांगू तुला आता, स्वतः कटाळलो मी तिले. तिला किती समजून सांगितलं, आज तिला दोन तीन थापडाही मारल्या मी, पण सुधरूनच नाही राहिली तर काय करू मी? तूच सांग ना, मी काय करू? तुझे म्हणशील ते करायला तयार आहो मी.
आता काय करतो? आता काही नको करू, सगळं पहिलेच करावं लागत होतं. आता 15 वर्ष लग्नाला झाले, आता काय करून राहिला? आता काय करू, आता काय करू म्हणतं. पहिले काय डोक्यावर घेतलं रे तिला इतकं? ती कशी काय डोक्यावर बसली रे ती? ती नवरा आहेस ना तू, नवरा तुला तरी इज्जत देते का पाय ना ते नवऱ्याची? ओ का काही बोलत नाही तुले. इकडे रे सागर, तिकडे जाय रे सागर. जसं काय बापाच्या घरचा तू कामाचा गडी आहेस. हा, काहीच इज्जत नाही तुला नवरा म्हणून. तुलाच नाही तर आम्हाला कुठून इज्जत देईन रे ते?
आशा, जाऊ दे. त्या पोरीचं म्हणणं आहे ना, तिला वावर पाहिजे, मग वावर द्यायला तयार आहो ना आम्ही. हे बाय, हा इथं राहत नाही म्हणून मी वावर पाहतो बा याचं. मला काही करावं लागत नाही ना. मला काय करावं लागते बा? तू कोणाला दे बा, कोणाला दे, ठोक्यान दे, बटाईन दे, मला काही ते वावर पाहिजे नाही. बस माझ्या जी एकरभर आहे, एकरभर मला देशील दे, ते नको देऊ. ते तू पाहत बसतोय का आहे काय नाही. तिला नाही चालत, आम्ही कशाला फालतू हे करतो? भांडणं करू नको, माझं एवढंच म्हणणं आहे, भांडणं करू नको. दादा, कसा बोलून राहिला? मी काही बोललो का तुले? मी काही बोललो का तुले? तू इतका कोण राग भरला? तिचा राग तू मायावर काय काढून राहिला?
अरे पण बाबाशी चांगली बोलत नाही ना ती. बाबाली बुडान गिड्या करत राहते. हा, कोणाशी चांगली बोलत नाही ना ते. आणि तूच सांग आम्हाला, कधी काही केलं काय? हा, कधी जाऊ दे, मी जाऊ दे, मी मोठं, मला काही पाहिजे नाही. पण आशाला तरी केलं का रे तुम्ही काही कधी? त्या लग्नाला एवढे वर्ष झाले, ब्लाऊज पीस नाही घेतलं तुम्ही तिले. मग माय म्हणणं आहे, सगळं तुम्हाला हिशेवाटी बरोबर पाहिजे तर मग बहिणीचं तेवढं करा ना, सगळ्या गोष्टी हिशेवाटी करा ना. ते नाही करत तुम्ही. करायच्या बाबतीत मागे हटता आणि घ्यायच्या बाबतीत सगळ्यात पुढे. ते बबीला सगळं करते म्हटलं सगळं हिचं, आणि ते काही खाऊन नाही राहिली तुमचं, तुमचं वावर उलट पाहून राहिली ते. आणि काय आहे रे मग? हा, घरचे बाहेरच्या लोकांना खाल्ल्यापेक्षा घरच्या जरासं खाल्लंही तर काय हरकत काय आहे?
बाई, माझ्या काहीच म्हणणं नाही आहे ना बाई. आज लोक काही विषयच नव्हता ना आमच्या भावा भावाईत नाही. आपल्या चौघा बहीण भावात कधीतरी असं अंतर दाखवलं का म्या? यांना खाल्लं, त्यांना खाल्लं, माझ्या काहीच म्हणणं नाही आहे. मी स्वतःच्या कमाईचं वावर आहे का ते? बाबाच्या कमाईचं वावर आहे ते. बाबा बाबा निर्णय घेतील कोणाला द्यायचं, कोणाला नाही द्यायचं. मला सगळं समजते ना बा. मी काही अंतर दिलं का तुम्हाला? अरे बाई बाई, मी हारलो बाई, हात टेकले माय माय बायको पुढे. काय सांगू तुले, लय जल्लाद बायको भेटली मला.
नाही, थांब ना तू, निर्णय बसतोच मी आज. काय म्हणते ते? हिस्सा पाहिजे म्हणते. हं? हा, यानं इकलं म्हणते, हिच्या हिशाचं वावर म्हणते, यानं इकलं दारू पायी म्हणते. आणि हे 2 एकर वावर अशा पाहिजे लग्नासाठी इकलं म्हणते. म्हटलं जसं की बहिणीचा हिस्सा असते म्हटलं भावाच्या वावरात. दाखवू का तिला हिसका माया? हां, आम्ही तर आमचा हिस्सा कधी मागलाच नाही तुम्हाला. आम्हाला पाहिजे नाही, आमच्या घरी लय मोठा आहे बापा तुमचं, तुम्हाला लक लाभो, पण तुम्ही तुमचे तर चांगले राहा. ठीक आहे, मान्य आहे मला त्यांचं 2 एकर वावर इकलं दारू पायी, पण जे आहे जे आहे तुमचंच आहे का मग सगळं एकट्याचं? त्यातलं 1 एकर द्या नाही येले. 1 एकर देत नाही म्हणजे सगळं तेच घेतो म्हणते. हां, आणि सगळा गठ्ठा सावटून बसते आणि कोणाला काहीच करत नाही. हां, ब्लाऊज पीसचा कपडे घेत नाही ते कधी, नंदाईने नाही ना, भाचीले नाही ना, पुतणीले नाही, कोणीच नाही पाहिजे तिले.
म्या माय ऐकलं तर मला पाहिजे नाही कोणाचं. मला माझी गलती मान्य आहे ना. मला शोक लागला होता दारूचा, म्या माई इकून टाकलो वावर. हे वावर त्याचंच आहे आशा, यावर त्याला देऊ दे, जाऊ दे. तू नको ते वावराचा विषय काढू आता. झालं आता सगळं बरोबर. फालतू काही भांडणं वाढू नको आता. जे काही 4 एकर वावर आहे ते त्याला देऊन दे. मला आम्हाला काहीच पाहिजे नाही. आम्ही आमचं पोट भरतो भरतो आमच्या कमाईवर.
काय झालं? हा, काय झालं? एवढ्या मोठ्या मोठ्यानं बोलून राहिले आणि काय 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 कानावर टाकता की नाही बापाच्या? बाप जिवंत आहे म्हटलं तुमचा अजून.
काही नाही बाबा, तुम्ही काय नाही आले, तुम्ही काय टेन्शन घेता एवढं? हे तुमची लाईन असून तुमच्या लाईनच हिस्सा पाहिजे म्हणून चालू आहे एवढं.
हिस्सा पाहिजे? हिस्सा कायचा बापा? हा, हिस्सा कायचा? जे आहे ते आहे बापा. आता मापाशी आहेच काय? एवढं हे घर आहे, जागा आहे बापा लय मोठी, ते काही बांधेल नाही आहे. वावर आहे बापा 4 एकर. आता सगळंच माहिती आहे तुम्हाला इथं. 2 एकर तर आता गेलंच आपलं, ते काही बोलून फायदाच नाही. आणि 2 एकर तर आशाच्या लग्नाच्या वक्ती इकलं. 4 एकर आहे बाबा, मग आता 2-2 एकर घ्या म्हणा वाटून.
काय म्हटलं तुम्ही? हा, काय म्हटलं? 2-2 एकर घ्या वाटून? म्हणजे ते 2 एकर दारूत गमावलं तुमच्या मोठ्या पोराने, ते कुठे गेलं? आणि 2 एकर तुमच्या पोरीच्या लग्नासाठी विकलं तुम्ही. हे 4 एकर वावर माझं आहे म्हटलं. खूप हुशार आहे तुम्ही तर.
ओय, तोंड सांभाळून बोल म्हटलं. काय तोंड सांभाळून बोल म्हटलं. हां, सासऱ्याशी बोलू राहिली म्हटलं तू. जास्तीची रन्नाव नको तू.
मी तुझ्याशी नाही बोलली आशा. काय मी तुझ्याशी नाही बोलली? तू मला चमचेपणा करू नको आशा. तू तुझ्या घरात न्याय कर. हं? स्वतःच्या घरात तर बरोबर नाही आहे, लोकांच्या घरचा न्याय करायला स्वतःचा ठेवा झाकून आणि लोकांचा पाव वाकून जास्त शांतपणा करू नको तू. तुला काय करायचं आहे का? तू लग्न करून गेली ना आता, आणि तुझ्याच लग्नाच्या आम्हाला वावर विका लागला आशा, समजलं काय? तर तुझं मन शांत झालं नाही का ग? हा, लग्न करून गेल्यानंतर पोरीने बोलवले घरा वडिलांच्या घरात जर माहिती नाही का तुला? तुझा काही अधिकार नाही घरात बोलायचा. मी पाहिल आणि ती बबिता पाहिल. तुला काय करायचं आहे का मला घरात बोलायची? 2 दिवस आधी पाहुणे येऊन 2 दिवस सुखानं राहा आणि चालली जा तुझ्या घरी.
तोंड सांभाळून बोला. मी तुझ्यासोबत इज्जत न बोलली, तुझ्यासोबत इज्जत न बोल म्हटलं तर तुला मानपान समजते की नाही? सासरा आहे, ननद आहे, काहीच नाही का वा? हां, वावर पाहिजे तुले, वावर पाहिजे. आणि मला काय म्हणतो तू? म्हणतात बोलू नको. पोरी आहे म्हटलं आम्ही या घरचे, आमचा हिस्सा पडते म्हटलं कायद्यानं. तुला समजत नाही का कायदा काय आहे तर? एक एकर इंदुबाईल दे आणि एक एकर मला दे. एकटे कुठे घेऊन राहिली तू?
<laughs> आली अवकातवर आहे ना, भिकार चोट भिकारडी कुठली.
श्वेता, शिल्लक नको बोलू. काय लय शिल्लक बोलू राहिली तू.
अरे तू काय, तुला काय टपते ती बायको? तुला काहीच अटपत नाही ते. ते चार चार पावलं पुढे येते आणि किती भादर भादर करू राहिली. तुला वावर काय तुला खन्नाही देत नाही. थांब ना आता, आले हिटगावली तू. हां, जसं जसं जशी बबिता वहिनीची बराबरी करायला पाहिजे ना तू, पण जशी बबिता वहिनी करते तशी काहून वागत नाहीस तू? बबिता वहिनी सगळ्याचं करते म्हटलं, समजलं? दर दिवाळी करते आमची, दर दसाडी करते. तू काय करतो वा? तू काय करतो? फक्त गठ्ठेच पाहिजे तुले. हा, करायच्या बाबतीत मागं हट्ट.
सुनबाई, बापा एवढं काही भांडणं करू नको बापा. मी मेहनतनं कमायलाय, तू घे, तुझंच आहे, समजलं का? आम्ही काही वर बांधून येणार नाही त्यांच्या डोक्यावर. पण एवढे तमाशे काही, एवढे भांडणं काही करू नको. आणि आशाचं बरोबर आहे, तू कधीच नंदाईला विचारत नाहीस. तू जर तुला वावर पाहिजे असेल ना सुनबाई, तू तुला सगळंच करावं लागेल त्याचं.
सगळं म्हणजे काय करावं लागेल मला? सगळं म्हणजे काय करावं लागेल? काय करते ती बबिता असं? करते काय ती असं? एवढं तुम्ही कौतुक करता तिचं, तर करते काय ती?
काय करते? सगळंच करते. मग तुझ्या बरोबर कामं काऊन नाही करत घरात? हा, आयतं ताटील वाढून मागतं, आयतं काय चहाच्या गब्बची हाती मागतं, काही लाज वाटते का तुले? हा, वावरात जाते, सगळे सगळे नंदायची, भाच्याची, देराची सगळ्याची बराबरी करते, सासऱ्याची. तू तर कधी कोणाला नाती लावत नाही, तर बराबरी काय करशील हो?
नाही, आता करतील त्या. आता झाला निर्णय, बस निर्णय झाला. आता वावर पाहिजे ना तुम्हाला? आता वावरातही जात जा तुम्ही. वावर तसंच कसं काय पाहिजे? वावर पाहिजे, वावर पाहिजे, तर वावरातलं कामही आलं पाहिजे ना.
काय, मी आणि वावरात? काही बोलता का तुम्ही? मला वावरातलं काही काम वगैरे येत नाही म्हटलं. मला वावरात जायची सवय नाही आहे म्हटलं, इतकी रानटी नाही आहे मी.
रानटी नाही येत, वावर कसं पाहिजे मग? हां, रानटी नाही येत, वावर कसं काय पाहिजे? नुसतं काय फोटो काढायसाठी पाहिजे का ते वावर? चला सकाळून वावरात कांदे कांदे उठायला लागतात, तुमचाच नंबर पहिले. बबिता वहिनी घरी राहतील आणि तुम्ही वावरात जसा.
अरे बापरे, कुठं फसली मी आता. ही अशा वावरात नेते वाटते मला. हेट, विनाकारणच मी फालतू वाढवलं, एवढं वाढवच नव्हतं लागत मी. आता ही आशा कधी जाते काय नाही घरी. हा, परत आली ही माझा बदला काढायला.
काय विचार करायला म्हटलं, सकाळी जा लागते म्हटलं आपल्याला कांदे उपटायले.